नमस्कार महाराष्ट्र. पोलीस विभागाने लोकसभा निवडणुकीत कायदा व सुव्यवस्थेची चोख जबाबदारी पार पाडावी, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांचे आवाहन. प्रत्येक निवडणूक प्रक्रियेत पोलीस विभागाची महत्त्वपूर्ण जबाबदारी असते. आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर पोलीस विभागाने निवडणूक प्रक्रियेत कायदा व सुव्यवस्थेची चोख जबाबदारी पार पाडावी, असे प्रतिपादन पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी केले आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 206 पिंपरी विधानसभा मतदारसंघांच्या वतीने निगडी येथील पोलीस मुख्यालयाच्या कार्यालयात आयोजित केलेल्या मतदार जनजागृती कार्यक्रमात मार्गदर्शन करताना श्री विनयकुमार चौबे बोलत होते. श्री चौबे म्हणाले की, लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत 2024च्या अनुषंगाने पुणे जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपमार्फत मतदान जनजागृती उपक्रम राबविण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवड शहरातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी आपले कर्तव्य बजावत असताना त्यांनी मतदानाचा हक्क देखील बजावणे आवश्यक आहे. यासाठी येत्या 13 मे रोजी शहरात होणाऱ्या मावळ लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या दिवशी मतदान करून लोकशाही प्रक्रियेत आपला सहभाग नोंदवावा, असेही आवाहन चौबे यांनी केले आहे. यावेळी पोलीस जवानांनी मतदानाची शपथ देखील घेतली. Bureau report, N Marathi news.